कथालेखन मराठी. कथेचे शीर्षक आहे खोटेपणाचे फळ. किशोर हा एक उनाड मुलगा होता. अभ्यास, शाळा यापेक्षा खेळणे, हुंदडणे त्याला अधिक पसंत होते. बिचारी किशोरची आई किशोरसाठी खूप कष्ट करत होती, पण किशोरच्या उनाड वागण्यात काहीही फरक पडत नव्हता. घरून शाळेत जाण्यास निघालेला किशोर शाळेत वेळेवर न जाता रस्त्यात मुलांबरोबर खेळत बसे. त्यामुळे किशोर शाळेत नेहमी उशिरा पोचत असे. एके दिवशी गुरुजींनी किशोरला दरडावून उशिरा येण्याचे कारण विचारले. किशोर म्हणाला, गुरुजी, माझी आई लोकांची कामे करते, तिला मदत करावी लागते, त्यामुळे उशीर झाला. हे ऐकून गुरुजींना त्याची दया वाटली. पण किशोरचा शाळेत उशिरा येण्याचा प्रकार नेहमीचाच झाला होता. एके दिवशी शाळेत निघालेला किशोर वाटेत विटीदांडू खेळत बसला. विटीदांडू खेळताना किशोरच्या कपाळावर विटी बसली आणि किशोर जखमी झाला. रक्त वाहत होते. शाळेत व घरी काय सांगायचे असा विचार करत किशोर शाळेत पोचला. किशोर वर्गात आला तेव्हा वर्ग सुरू झाला होता. गुरुजींनी विचारले, अरे हे काय? रडवेल्या आवाजात किशोरने सांगितले, आईने मारलं. गुरुजींना वाईट वाटले. शाळा सुटल्यावर गुरुजी किशोरच्या घरी आले. गुरुजींना पाहून आईला नवल वाटले. गुरुजींनी किशोरच्या आईला किशोरला का मारले असे विचारले. आईने किशोरला गुरुजींसमोर उभे केले आणि सर्व खरे खरे सांगायला लावले. आई आणि गुरुजी दोघेही समोर असल्यामुळे किशोरने वर्गात मारलेली थाप उघडकीस आली. त्याने आपली चूक कबूल केली. या प्रकारामुळे आईने किशोरशी अबोला धरला आणि गुरुजींनीही त्याला कडक शिक्षा केली. मग किशोरने आईची व गुरुजींची क्षमा मागितली. अशा प्रकारे किशोरला नेहमी खरे बोलावे हा धडा मिळाला.